नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंडगेकर आणि मित्रांनो मँगो किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो आपण मालवणमध्ये आलेलो आहोत दांडी बीचवर. दांडी बीचवर आपल्याला लिलाव बघायचा आहे की माशांचा लिलाव कसा होतो तो. चला तर बघूया. बघा मालवणची मस्त संध्याकाळ आहे, समोर सिंधुदुर्ग किल्ला आहे. आपण दांडी बीचवर आहोत हे बघा, आणि या बाजूला असा लिलाव चालू आहे. तर आपण लिवा लिलावाकडे जाऊया आणि बघूया मासे कुठचे कुठचे आहेत ते. लास्ट इयर पण मी इकडे आलेलो लिलाव बघायला. हे जे मच्छीवाले आहेत ते कापून देणार आहेत, जे ह्या साईडला बाहेरच्या बाजूला बसलेत ते, की तिकडे फिश विकत घ्या आणि या साईडला कापून मिळेल असं आहे ते. तर ते त्याचे पंधरा वीस रुपये घेतात. हे बघा सुकी मच्छी, मासे एकदम फ्रेश आहेत. मित्र आहे आपला, तेव्हा त्याकडे सुरमई हलवा आहे, पापलेट आहे. ते कशी दिलं सुरमई रे? सहाशे पन्नास किलो. आणि हे हलवो हलवा सहाशे. आणि पापलेट छोटेवाले आठशे. आठशे मध्ये आठ पीस बसतील. आठशे मध्ये आठ नऊ पीस बसतील. हे बघा माकले आहेत. हे ह्यो कसलो मासो हा? हा सौंदाळे ते. आणि हे बांगडे कसे दिले? शंभर रुपये.
माकुलच नाही.
चारशे रुपये.
चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो. हे बघा मोठा माकुल आहे, चारशे रुपये किलोनी. एकदम ताजे मासे आहेत. काय मग बरोबर ना?
होय बरं.
इथे टप्पांमध्ये कोलंबी आहे. हे बघा, बारीक कोलंबी आहे. कशी कशी दिली कोलंबी बारीकवाली? हा, अडीचशे रुपये किलो.
अडीचशे रुपये.
आणि ही
हे चारशे पन्नास.
चारशे पन्नास. आणि हलवो
पाचशे रुपये
हलवा पाचशे रुपये किलो ना?
तीन चार पीस बसते.
तो किती बसते त्याच्यात?
तीन चार पीस बसते. चारशे पन्नास.
तीन चार पीस बसतील.
चारशे पन्नास.
दुसरी हे बघा, जरा मासे सांगशील. एक हे घे पेडवो आहे हो. मग काय ते काप. आणि हो राणी मासो ना, ती कशी दिली टोपी? शंभर रुपये. ह्यो खायचो मासो हा दोडिया डोमा. हे कसे दिले? एकशे पन्नास.
तीनशे रुपये
ह्यो कसलो मासो हा?
कोकरी.
ही बघा कोकरी. बाकी अशात मोठ्या माशा दिसतात आहेत. तिथे स्क्विड्स आहेत, बांगडे आहेत. बांगडे किलो कसे दिले आपण? शंभर रुपये किलो. बांगडे शंभर रुपये किलो, स्वस्त आहे सगळं. ए हो कसलो मासो हा? बघा डोमा आहे.
बाराशे रुपये.
बाराशे रुपये काय किलो? बाराशे रुपये किलो पापलेट. आणि बांगडे
बांगडे पन्नास रुपये किलो.
पन्नास रुपये किलो. आणि ते हलवो हलवो आणि ती सुरमई पापलेट तेराशे रुपये मोठीवाली. आणि ती सुरमई आहे छोटी, ती आठशे रुपये किलो आहे. बघा एकदम स्वस्त आहे. बांगडे पन्नास रुपये किलो आहे. Thank you. हे बघा वाघळी हा, ती दोनशे रुपयाला दोन. हा मिक्स मासा आहे. हा बेबी शार्क आहे. हे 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 कसे शार्क कसे दिलं?
हे हे मुशी ते पाचशे रुपयाचे दोन किलो आहेत, अडीचशे रुपये किलो आहे.
हम्म. अडीचशे रुपये किलो. आणि हे मिक्स मासे?
हे मिक्स मासे शंभर रुपये.
मिक्स मासे शंभर रुपये. काय मी ह्यो बोय मासो आहे हो, हे बोय आहे ना? हे बघा, हे बोय आहे, ही टेस्टी लागते हा. आपण घेऊया जाताना मिक्स मासे. बघा, पांढरी कोलंबी आहे, सेम रेट आहे, मुंबईचाच रेट आहे, चारशे रुपये किलो. मुंबईला पण ह्याच रेटने मिळते. म्हणजे बघ,
चारशे रुपये किलो, चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो. हे गुलाबा काय बरा ना, ओळखतं? दरवर्षी तुका व्हिडिओत घेतोय मी. अध्यक्ष आहे ना तू?
काय माहिती
आता हच की नाही?
काय माहिती
कशी दिलं सुरमई?
सातशे
सातशे रुपये किलो. आणि हो मोठं हलवो
सातशे किलो हजार
पापलेटा कशी आहेत? हजार रुपयामध्ये किती पीस बसतात त्यात?
सहा आणि सात.
आणि हे बांगडे
शंभर रुपये.
शंभर रुपये. हे बघा, सुरमई आहे मोठी. ती कशी किलो दिली आपण? किती? नऊशे रुपये किलो. आणि ती छोटीवाली सातशे रुपये किलो. भारी आहे, माल स्वस्त आहे. बांगडे घेतोय मी. ऐक ना, मग एक किलो बांगडे दिला. हा हा दे खायचे हे. बघा, पन्नास रुपयात बांगडे घेतलेले आहेत. साफ करून घेऊया आपण. स्वस्तात बांगडे दिले. बांगडे साफ करून घेऊया. तर किती पैसे घेतो आपण बांगड्याचे? एक एका किलोला तीस रुपये. एका किलोला तीस रुपये म्हणजे मग काय पण असलं तरी ना, सुरमई असले तरी, पापलेट असलं तरी किलोवर. अजून एक काहीतरी बघूया.
ही मच्छी आहे. हे सुकं जवळ कसं दिलं? पन्नास रुपयाचं वाटो हा शेर, शंभर रुपये पाव. आणि हे बोंबील सुके, हे बघा सुके बोंबील आहेत, शंभर रुपये पॅकेट. आणि हा सोडे ते पाचशेला पाव. हे बांगडे,
बांगडे शंभरचे आठ.
हे बघा बांगडे शंभरचे आठ. आणि करंदी पन्नास रुपये, तो पण शेर ना. जो सुक्या मच्छीचा रेट आहे इकडचा. हे आपले हे पापलेट कसे किलो आहेत?
पापलेट हजार रुपये किलो.
त्यामध्ये किती पीस बसतील
एक अं, सहा पाच सहा पीस येणार एका किलो.
एका किलोमध्ये? आणि सुरमई?
सुरमई नऊशे रुपये किलो.
सुरमई नऊशे रुपये किलो. हा खापरी पापलेट,
कापडी पापलेट तेराशे रुपये किलो.
त्यामध्ये दोनच पीस बसतील ना?
दोन किंवा तीन.
दोन किंवा तीन. आणि हे बांगडे
बांगडे एकशे पन्नास रुपये किलो.
एकशे पन्नास रुपये किलो. आणि ही पांढरी कोलंबी
ही ही पाचशे रुपये किलो.
पाचशे रुपये किलो. रेट चांगलं आहे. हे बघा वाकटी आहे,
वागळे वागळे.
नाही नाही, वाघळी वाघळी वाघळी.
वागळी वाकटी ती कशी? वागळी ही कशी दिली आपण?
नाही नाही, ते
काय नाही, ती शंभर रुपये.
हो,
द्या एक किलो.
छोटी आहे.
काय कशी किलो आहे?
पाचशे.
नाही.
असा हा पूर्ण मार्केट भरतो समुद्रावर. बाजूने पूर्ण समुद्र किनारा आहे. अशी गर्दी होते. आता लाईट कमी होते, सनलाईट कमी होते. तर मी असा दाखवायचा प्रयत्न केला तुम्हाला. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हे जे बाजूला बसलेले आहेत ते तीस रुपये किलोने हे घेतात मच्छी साफ करायचे. हे शिंपले कसे दिलं? हे काय शेर राहतो काय राहतो? आणि हे चिंबोरे
पाचशे रुपये.
किती पीस आहेत त्यात?
हा, सात आठ.
किती पीस असतील?
ए हो हो, काय नाही दिलं.
आणि हे पापलेट,
हजार लाख.
हे समुद्र खेकडे दाखव ना, एक उलटो करून दाखव ना फक्त हातात. हे बघा ते कसे दिलं सगळे?
हा, तीनशे रुपयाला.
तीनशे रुपयांचे सगळे. मासे स्वस्त आहेत. एक तो पलटी मारून देणार तुला, भरून नाही देत. हा शेगडी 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 हा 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 भरून देईल.
तुझ्या वर तयार कर त्याला नाही ते भरून दिले.
हा राजा, तिरे मला तू फोन ठेव, तुझा नंबर सोड, ह्याच्यावर सोड की माझ्यावर दगड सोड.
किती झाले भाऊ तुमचे? ऑफिस बघा. हा
तीस भर करा की. काय फुल ते करा.
हा हे बघा.
हं, बरोबर आहे साईज ती.
ते पीस बरोबर आहे. चांगले आहे पीस काय. गॅस भरून मग मिळते म्हणते ती. कुठे मिळते विचार का?
बाजारात त्यांना सांगितलं काय ते मार्केटमध्ये.
मार्केटमध्ये जा, राजा कोल्ड्रिंकवाले तो देता राजा.
हो, इथे इथे इथूनच आणता भरून.
नऊशे होते करा की.
अरे पण तो म्हणतो
कर कर चल कर.
किती पीस पडतील तरी?
बघूया, मोजायला पाहिजे, जास्त असणार.
वीसच्या वरच असतात ना?
कर घे कर. वगत जाता. इथे एक किलो आता हडल्या ते एक किलो, इथे दोन किलो, तीन किलो बांगडे झाले.
नव्याण्णव एकवीस त्र्याऐंशी एकसष्ट सव्वीस. नव्याण्णव एकवीस त्र्याऐंशी.
होय होय.
एक करा का. नव्याण्णव एकवीस त्र्याऐंशी.
मार्केटकडनं असं आपण थोडं बाजूला आल्यावर समोरच्या साईडला बघा, त्या दोन गाड्यांच्या मध्ये एक निळ्या कलरची टपरी दिसते. तर काल त्या टपरीवर मी रात्र म्हणजे संध्याकाळच्या टायमिंगला नाश्त्याचा टाइम होता, तर तिथे बामगोळे खाल्ले. हा बामगोळे हा आयटम कसा आहे की गोल भजी असते तसा सेम असतो, फक्त बामगोळे गोड असतात. आणि हा आयटम पहिल्यांदा खाल्लेला मी कट्ट्यावर, तर तिकडनं इथे मला मिळाला खायला, तर टेस्ट एकदम भारी आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो बामगोळे कसे आहेत आणि प्लस लाल भाजीचा आमचा मालवणी वडा कसा आहे तो. ही अशी त्यांची गाडी आहे जी रोज लागते. आणि नमस्कार, हे बघा हा लाल भाजीचा वडा आहे.
वडा आहे.
त्याच्यानंतर हे बघा बामगोळे आहेत, बामगोळे बोलतो ना आपण त्याला.
हां, बामगोळे बामगोळे.
हे बघा हे जे गोड असतात ते, हे बघा हे कशी रुपये प्लेट आहे बामगोळे?
हे पॅकेज आहे. वीस वीस रुपये.
वीस रुपये.
वडापाव पंधरा रुपये.
वडापाव हा बघा पंधरा रुपये जो लाल भाजीचा असतो.
लाल भाजीचा.
आणि पॅटीस
पॅटीस वीस रुपये.
पॅटीस वीस रुपये. तर मला एक प्लेट बामगोळे आणि एक सिंगल वडा इथे खायला द्या.
हां, द्या.
पंधरा रुपये ना? बाम कसे?
बाम वीस रुपये.
वीस रुपये.
हां, बाम वीस रुपये आणि चटणी असते त्याच्याबरोबर. हां,
हां, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव नागेश वांगणकर.
नागेश वांगणकर.
नागेश वांगणकर खूप आता तीस वर्ष धंदो करतो मी.
तीस वर्ष आहे तुम्ही धंदो लावतास. आणि वडो सिंगल बस.
बरं.
हे बघा टेस्ट करूया आता आपण. तर पहिला बघा लाल भाजीचा वडा आहे. हम्म. त्यानंतर बघा हे बामगोळे आहेत, मस्त गरम आहेत. ही युनिक टेस्ट आहे.
हा, अंडा पॅटीस, बाम वडो.